Chandrapur Wani Arni मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी 2,60,410 इतक्या विक्रमी मताधिक्याने विजय मिळविला. त्यांनी राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव केला. धानोरकर यांना 7,18,410 मते मिळाली, तर मुनगंटीवार यांना 4,58,004 मते मिळाली. इतर सर्व 13 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. धानोरकर या विदर्भात सर्वाधिक मतांनी विजयी झाल्या आहेत. 1964च्या लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या गोपिकाबाई कन्नमवार ह्या पहिल्या महिला खासदार म्हणून जिंकून आल्या होत्या. तब्बल 60 वर्षानंतर मतदारसंघातील दुसरी महिला खासदार होण्याचा मान प्रतिभा धानोरकर यांनी पटकाविला आहे. ओबीसी, दलित व मुस्लिम समाजासोबतच शेतकरी, शेतमजुरांची गठ्ठा मते महाविकास आघाडीला मिळाल्यानेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भव्य जाहीर सभा होऊनही काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी विक्रमी मताधिक्याने विजय मिळविला. राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या विकासकामांचा झंझावातही या सुनामीला टिकवू शकला नाही, हेच धानोरकर यांच्या मताधिक्याच्या आघाडीवरून दिसून येत आहे. चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार आमदार प्रतिभा धानोरकर यांनी विजय मिळविल्यानंतर मंगळवारी सायंकाळी काँग्रेसच्या वतीने शहरातून भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. वरोरा नाका येथून विजयी मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतर मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत गांधी चौकात पोहोचली. येथे जाहीर सभा घेऊन प्रतिभा धानोरकर यांनी मतदारांचे आभार मानले. यावेळी या सभेला काँग्रेसचे पदाधिकारी व इंडिया आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
निर्वाचित खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्याशी जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. एक बाळूभाऊ धानोरकरांची प्रतिमा घेऊन, माननीय खासदार साहेब यांची प्रतिमा घेऊन, आदरणीय ताई, माननीय आमदार राजुऱ्याचे आम्ही वैद्य साहेब या सर्वांना घेऊन ताई इकडे येत आहेत. जोरदार टाळ्यां.
खरं तर आजचा हा विजय एकट्या प्रतिभा धानोरकरचा नाही, तर सगळे इंडिया अलायन्सचे महत्त्वाच्या घटक पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष असतील, पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळे शेतकरी, शेतमजूर, मोलमजुराने बसलेली ही तमाम जनता आहे, यांचा हा विजय आहे. आज ज्या पद्धतीने विश्वास आपण टाकला, मलाही वाटलं नाही की मी 2.5 लाखाने निवडून येईल. मी आजच या ठिकाणी सांगतो, जे जे या जिल्ह्याचे या लोकसभेचे प्रलंबित विषय असेल, कारण मी निवडणुकीतही सांगितलं की मी विकास पुरुष नाही. सुभाष भाऊंना बोलताना सांगितलं, तुम्ही बिल्डिंगा बांधल्या, तुम्ही बोटनिकल गार्डन केले आणि स्वतःला विकास पुरुष एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून लोकांच्या समोर प्रेझेंट केलं, तरी पण लोकांनी तुम्हाला नाकारलं. खरं तर मी त्या पद्धतीची नाही आहे, पण या लोकसभेसाठी एक चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग करून, चांगल्या पद्धतीचं नियोजन करून या लोकसभेत जे जे प्रलंबित विषय आहे, प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाचा विषय असेल तर सुशिक्षित बेरोजगारांचा. एकही मोठा उद्योगधंदा या चंद्रपूर जिल्ह्यात अनेक वर्ष भाजपाच्या लोकांनी नेतृत्व त्यांच्याकडे होतं, पण कुठला मोठा उद्योगधंदा या भागात आला नाही, जेणेकरून दरदर भटकणारे आणि रिझ्यूम घेऊन प्रत्येक कंपन्यात नोकऱ्यासाठी जाणारे जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांच्या नोकऱ्यांचा जो विषय आहे, बेरोजगारीचा विषय आहे, सुरुवातीला कसा मार्गी लावता येईल त्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करेल. आणि दुसरा जर का विषय कोणाचा असेल तर माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहणारे माझे शेतकरी बांधव, त्यांच्या शेतमालाला हमीभाव कसा मिळेल, त्यांच्या शेतमालाची नोंद सरकार कशी घेईल याच्यासाठी पाठपुरावा नक्की मी या ठिकाणी करेल. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या योजना आहे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत, तळागाळापर्यंत जाऊन लोकांपर्यंत कशा पोहोचवता येईल याचा प्रामुख्यानं प्रयत्न करेल.